नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे Chandrapur urban multistate cooperative credit society अंतर्गत. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे जिल्ह्याअंतर्गत त्यांना जे आहे खालील प्रकारची पदे त्यांना भरायची आहेत, ज्यामध्ये चंद्रपूर, Nagpur, Yavatmal, अमरावती तसेच विदर्भातील काही शाखांकरिता त्यांना ही पदे भरायची आहे. यामध्ये पदांचा तपशील खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यामध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी या पदाची एक जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर ती आहे कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवीधर, G D C and A आणि सहकारी संस्थेतील कामाचा पाच वर्षाचा अनुभव असलेले उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. यानंतरचं पद आहे विभागीय अधिकारी, यासाठी तीन जागा आहेत. यामध्ये कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवीधर, G D C and A आणि सहकारी संस्थेतील कामाचा तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. शाखा अधिकारी या पदाच्या बारा जागा आहे. यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर तसेच सहकारी पतसंस्थेमधील कामाचा जर तुम्हाला अनुभव असेल तर अशामध्ये तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. यानंतर आहे सहाय्यक अधिकारी, यासाठी बारा जागा आहे. यामध्ये कोणत्याही शाखेतील तुमची डिग्री असेल आणि जर तुम्हाला काही कामाचा अनुभव असेल तर यामध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. लिपिक पदाच्या चोवीस जागा आहे. यासाठी कोणत्याही शाखेतील डिग्री पासआउट उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये अनुभव असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. यानंतर आहे परिचर किंवा वाहन चालक, यासाठी एकूण जागा आहे दहा. यासाठी इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. तसेच वाहन चालवण्याचा परवाना जे आहे त्यांच्याकडे असणे गरजेचं आहे. सुरक्षा रक्षक या पदाच्या पाच जागा आहे. यासाठी इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. आता यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला जे काही इच्छुक आणि अनुभवी उमेदवार आहे त्यांना त्यांचा बायोडाटा म्हणजे रिझ्यूम तसेच सर्व शैक्षणिक कागदपत्र, पासपोर्ट साईज फोटोग्राफ इत्यादी घेऊन जे आहे तुम्हाला मुलाखतीसाठी जे आहे सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत हजर राहणे गरजेचं आहे. यामध्ये मुलाखतीचे जे ठिकाण आहे हे बावीस मे दोन हजार चोवीस रोजी Nagpur या ठिकाणी राहणार आहे. सत्तावीस मे दोन हजार चोवीसला Yavatmal च्या ठिकाणी राहील आणि एकोणतीस मे दोन हजार चोवीसला चंद्रपूरच्या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये सविस्तर ॲड्रेस जो आहे हा ठिकाणाच्या समोर त्यांनी दिलेला आहे. यामध्ये अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्या मोबाईल नंबरवरती सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता सकाळी अकरा ते दुपारी पाच या वेळेमध्ये. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्या ऑफिशियल जीमेलवरती किंवा वेबसाईटवरती जे आहे वेबसाईटला व्हिजिट करू शकता किंवा जीमेलला तुम्ही त्यांना मेल करूनसुद्धा विचारू शकता. तर यासाठी जे आहे निवड पद्धती ऑफलाईन स्वरूपाची आहे. तर यामध्ये जर समजा तुम्हाला इच्छुक असाल आणि एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करू शकता, जे तुम्हाला डायरेक्ट जे आहे मुलाखतीला हजर राहणे गरजेचं राहणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. ही नोटिफिकेशन डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. आपल्या इंस्टाग्राम फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.